नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर भूषण गोसावी. आपण आज आहोत कृषि विज्ञान केंद्र KVK Baramati या ठिकाणी. या ठिकाणी भारतातला पहिला आधुनिक शेती प्रकल्प AIच्या माध्यमातून, म्हणजे आधुनिक तंत्रज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्ता याच्या आधारे आपण ऊस शेती प्रकल्प या ठिकाणी केलेला आहे. याचा एक प्रयोग केलेला आहे. आधुनिक तंत्रज्ञान किंवा AI म्हणजे काय, तर कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातून शेती करत असताना शेतीत येणारे जे वेगवेगळे प्रश्न आहेत त्यामध्ये आपण म्हणावं पाण्याचं नियोजन असेल, खतांचं नियोजन असेल, कीड रोग व्यवस्थापन असेल, याच्यावरती कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातून, IoT सेन्सर्सच्या माध्यमातून, सॅटेलाइट इमेजनरी म्हणजे उपग्रह प्रणालीच्या माध्यमातून आपण पीक पाहणी आणि पीक monitoring, त्याला क्रॉप मॉनिटरिंग म्हणतात, या सर्व प्रणालीचा वापर करून आपण ही ऊस शेती इथं साकारलेली आहे.
जिथं आपली काळी वीज धोक्यात आहे तिथं शेतकऱ्यांना मोठ्या आव्हानांना सामोरं जावं लागणारच आहे. मातीतील पिकांना लागणारी पोषक तत्वेही कमी होत चालली आहेत. त्यामुळं पिकं कमकुवत होत चालली आहेत. यावर उपाय म्हणून artificial intelligence म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून आपण जमिनीचं आरोग्य सुधारणं आता गरजेचं आहे. विविध IoT म्हणजेच इंटरनेट ऑफ थिंग्स सेन्सर प्रणालीचा वापर करून मातीतील घटकांची माहिती, हवामानाची सद्यस्थिती व पुढील अंदाज आणि पीक आरोग्य व निरीक्षण या बाबी सहजरित्या करू शकतो.
या कृत्रिम बुद्धिमत्ते आधारित शेतीच्या उपक्रमाला सुरुवात 3 वर्षापूर्वी KVK Baramati मध्ये सुरू झाली होती.
माती निरीक्षणामध्ये मातीतील अन्नद्रव्य, सागर, ओलावा, आर्द्रता, विद्युत वाहकता, तापमान, क्षारता, आभासी घनता अशा सर्व प्रकारच्या घटकांची सद्यस्थिती या सेन्सर्सच्या माध्यमातून अवघ्या 10 ते 15 मिनिटात समजते.
फार्म ऑफ the future या कन्सेप्ट खाली आपण या शेतीची सुरुवात केली होती. यामध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेच्या आधारे आपण पिकाचं व्यवस्थापन कसं करू शकतो हे दाखवण्यासाठीचा हा डेमो प्लॉट आहे. हा 265 जातीचा ऊस आहे. याला लागवड करून 10 महिने झालेले आहेत.
हवामानाची स्थिती व पुढील अंदाज.
या प्लॉटमध्ये दोन पद्धतीनं आपण डेमॉन्स्ट्रेशन केलेलं आहे की ज्यामध्ये एक शास्त्रोक्त पद्धत, ज्याला आपण म्हणूया की ट्रेडिशनल पद्धतीनं, पारंपरिक पद्धतीनं एक प्लॉट आपण ऊसाच्या शेतीचा केलेला आहे आणि हा निम्मा प्लॉट जो आहे हा कृत्रिम बुद्धिमत्तेच्या आधारे आपण केलेला आहे.
हवामानातील तापमान, आर्द्रता, पानांचा ओलावा, सूर्यप्रकाशाची तीव्रता, हवेचा दाब, वाऱ्याचा वेग व दिशा, पावसाचं प्रमाण अशा सर्व बाबींची माहिती या सेन्सर्सच्या माध्यमातून त्वरित मिळते.
तर यामध्ये पाण्याचं नियोजन, खतांचं नियोजन हे कृत्रिम बुद्धिमत्ते आधारित केलेलं आहे.
पीक आरोग्य व निरीक्षण. AI आणि VR या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून पिकाच्या प्रत्येक अवस्थेतील वाढीचे निरीक्षण केले.
तर यामध्ये हा 10 महिन्याचा ऊस आहे. आपण पहिला महत्त्वाचा बदल जो यामध्ये पाहतो की ज्या ठिकाणी आपण पारंपरिक पद्धतीने शेती केलेली आहे त्यामध्ये फुटव्यांची संख्या ही 8 ते 9च्या दरम्यान आहे आणि ज्या ठिकाणी आपण कृत्रिम बुद्धिमत्ता वापरली तिथं फुटव्यांची संख्या 12 ते 13 एवढी एका बेटाला आहे.
यावरून पिकांची वाढ किंवा संभाव्य कीड व रोगांची माहिती वेळेतच मिळाल्यामुळे गरजेनुसार उपाययोजना त्वरित करता येतात. हे सर्व सेन्सर कृषी विज्ञान केंद्र बारामती येथे उपलब्ध असून अधिक माहितीसाठी संपर्क कृषी विज्ञान केंद्र बारामती, मोबाईल 93025646.
तर यातनं पहिला मुद्दा म्हणजे 45% वाढ आपल्याला उत्पन्नाला मिळाली आहे. कांडींची संख्या, जो ऊसाच्या पेऱ्यांची संख्या दाखवायची झाली, उंची एवढी आहे, या एका ऊसाला साधारण 39 ते 42 कांडींपर्यंतचा ऊस आहे. हा आत्ता 10 महिन्याचा ऊस आहे. एका ऊसाचं वजन आत्ता जे आहे हे 4 किलो आहे. आता हे तंत्रज्ञान काम कसं करतं याबद्दल थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. तर यामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता आणि IoT सेन्सर्सच्या माध्यमातून आपल्याला पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन हे मिळतं. सॅटेलाइट इमेजिनरीच्या माध्यमातून पीक पाहणी पूर्ण, मग त्याचं आरोग्य कसं आहे, त्याचा उचल किती चाललेला आहे, त्याला कुठल्या प्रकारचा ताण आहे का, बायोटिक अबायोटिक स्ट्रेस आहे का, त्याच्यावरती कुठल्या प्रकारचा रोग आलेला आहे, त्यानंतर यामध्ये झाडाचं उचल किती आहे, त्यांना अन्नद्रव्य म्हणजे NPKचं कन्झम्पशन किती केलेलं आहे, जमिनीमध्ये उपलब्ध असलेलं माती परीक्षण जे आहे हे उपग्रहाच्या माध्यमातून होतं, त्यानुसार त्यानं किती अन्नद्रव्याचं ग्रहण केलेलं आहे आणि किती शिल्लक आहे आणि कुठल्या घटकांची कमतरता पडते याचं अचूक माहिती आपल्याला मिळते.
शेती करत असताना मजुरांचा अभाव, फवारणी करण्यासाठी लागणारा जास्त वेळ, फवारणी करताना रासायनिक औषधांचा शेतकऱ्यांच्या आरोग्यावरती होणारा विपरीत परिणाम, विनाकारण होणारा पाण्याच्या टाक्यांचा अतिवापर या व्यतिरिक्त निरीक्षण करत असताना पिकांमध्ये सज्जता असलेल्या अन्नद्रव्यांची कमतरता ओळखता येते. काळ्या डोळ्यांनी कीड लागून दिसत नसल्यामुळे वेळेवर नियंत्रण मिळवता येते. अशा बऱ्याच समस्यांना शेतकऱ्याला सामोरं जावं लागतं.
त्यानुसार ठिबकच्या साहाय्यानं आणि आधुनिक म्हणजे स्मार्ट इरिगेशन शेड्यूल आणि स्मार्ट fertigation schedule याच्या मदतीनं आपण इथं खत आणि पाणी व्यवस्थापन केलं आहे.
मुळातच शेतकरी मित्रांनो, आज कृषी विज्ञान केंद्र बारामती येथे AI तंत्रज्ञानावर आधारित फार्म ऑफ the future येथे वेगवेगळे ड्रोन्स उपलब्ध झाले आहेत.
यामध्ये पहिली सर्वात मोठी बचत ही पाण्याची आपली झालेली आहे.
पीक निरीक्षणासाठी,
ती अशी की नॉन AI segment, म्हणजे ज्याला आपण पारंपरिक पद्धतीने म्हणतो, जो पलीकडच्या बाजूला आहे, याला आतापर्यंत 10 महिन्यामध्ये 3.5 लाख लिटर पाण्याचा वापर झालेला आहे. त्याच कम्पॅरेटिव्हली जो AI segment आहे यामध्ये 1,80,000 लिटर पाणी आतापर्यंत वापरण्यात आलेलं आहे. खतामध्ये साधारण 20% बचत झालेली आहे आणि रोग किडींमध्ये आपण बघू शकतो तर याच्यावरती रोगाचं प्रमाण हे अतिशय कमी यामध्ये आपल्याला आढळलं, कारण उपग्रहाच्या माध्यमातून रोग कुठल्या बाजूला आणि कसा येतोय, कुठला येतोय याचा अचूक अंदाज आपल्याला मिळतो, तो कुठं आहे याची माहिती मिळते आणि तिथं त्याच्यावरती फवारणी आणि उपाययोजना जर आपण केल्या तर तो रोग पुढे वाढत नाही आणि त्याकरवी उत्पन्नात घट होत नाही. तर विशेषतः उत्पन्नामध्ये 45% वाढ, पाणी 45 ते 50% बचत, खतामध्ये तुमची 30% बचत करून आम्ही एकरी साधारण 160 टनापर्यंत 265 या वाणाचं उत्पन्न आता आमच्या समोर आहे. एक ऊस हा आमचा 4 किलोचा आहे. साधारण शेतकऱ्यांना जर या प्रकल्पामध्ये नोंदणीकृत व्हायचं असेल, या प्रकल्पाच्या या आधुनिक तंत्रज्ञानाची संपूर्ण वापर करून जर आपली शेती करायची असेल तर त्यासाठीचा सहभाग फी जी आहे ती 12,500 रुपये आहे 2 एकरासाठी. यामध्ये त्यांना IoT sensors मिळतात. प्रत्येक शेतामध्ये आर्द्रता मोजण्यासाठीचे, जमिनीतली जे ओलावा मोजण्यासाठी जे यंत्र किंवा आपण म्हणूयात सेन्सर्स त्या ठिकाणी बसवले जातात. वेदर स्टेशन हे दिलं जातं गावामध्ये एक, आणि उपग्रह प्रणाली आणि आधुनिक तंत्रज्ञान AI technology ही प्रत्येक प्लॉटला मिळते. 15 महिन्यासाठीचा हा सहभाग आहे आणि त्यामध्ये कमीत कमी 40% तुमच्या ऊसामध्ये उत्पादन वाढ मिळणार आहे.
सांगा.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, हे IoT तंत्रज्ञान आहे. तर यामध्ये जमिनीचा ओलावा तपासण्यासाठी हे 2 सेन्सर्स आपण जमिनीमध्ये लावलेले आहे. एक जमिनीच्या 14 इंचामध्ये लागलेला आहे, एक 7 इंचामध्ये लागलेला आहे आणि हा वातावरणातील तापमान दाखवणारा सेन्सर आहे. या माध्यमातून ही सगळी माहिती जी आहे ती या कंट्रोल युनिटमध्ये जाते आणि इंटरनेटच्या माध्यमातून, म्हणजेच इंटरनेटच्या माध्यमातून ही सर्व माहिती जी आहे ही आमच्याकडे संकलित होते, त्याच्या डेटा स्टोरेजला येते आणि तो मिळालेला डेटा जो आहे तो प्रोसेस करून त्यानुसार त्याचे अचूक अंदाज घेऊन स्टँडर्ड, म्हणजे आपण म्हणूया जी शास्त्रीय पद्धत आहे, मग युनिव्हर्सिटीज असतील, जगभरातल्या वेगवेगळ्या इन्स्टिट्यूशन्स असतील, त्यांनी रिसर्च केलेल्या डेटाच्या आधारे आपण हे तंत्रज्ञान टॅली करून आणि मग शेतकऱ्यांच्यासाठी हे उपलब्ध करून देतो आहोत.
सध्या इथं कोणत्या कोणत्या पिकावर होते सांगा.
सध्या हे आता ऊसामध्ये आहे, फळ पिकांमध्ये आहे, आंबा, डाळिंब, द्राक्ष, केळी, संत्रा, फणस, त्यानंतर अंजीर असेल, त्यानंतर स्वीट लेमन ज्याला आपण संत्री मोसंबी म्हणतो यामध्ये हे वापरलेलं आहे, शेवगा, हादगा यासारख्या पिकांमध्ये याचा वापर केलेला आहे आणि त्याचे रिझल्ट्स आणि त्याचे फायदे शेतकऱ्यांपर्यंत लवकरच आम्ही पोहोचवणार आहोत. जसं ऊसाचा डेमो केला तसा इतरही फळपिकांचा आम्ही डेमो पुढच्या वर्षी सादर करणार आहोत.
एका गावात किती लोक एकत्र या पाहिजे?
एका गावामध्ये कमीत कमी 50 ते 100 व्यक्ती जर एकत्र आले, शेतकरी एकत्र आले तर हे तंत्रज्ञान त्यांना तिथं सहजरित्या आणि कमी खर्चात उपलब्ध होईल.
तर सहभाग फी ही 12,500 रुपये आहे.
त्यामध्ये पीक वाढीस पाण्यात असे अनेक निर्देशांक समजतात आणि त्यामुळेच ते अचूकपणे समजतही.
यामध्ये ऊसासाठीचं हे तंत्रज्ञान आहे. हे आधुनिक तंत्रज्ञान अजून आपण सर्व पिकांसाठी वापरू शकतो, ज्याला सॅटेलाइट टेक्नॉलॉजी म्हणतात.
एवढंच नाही तर पीक काढणीचा कालावधी नेमका कुठला असावा हे समजण्यासही मदत होते.
सॅटेलाइट मॅपिंगच्या माध्यमातून आणि सॅटेलाइट मॉनिटरिंगच्या माध्यमातून आपण सर्व पिकांमध्ये हे AI तंत्रज्ञान घेऊन जाऊ शकतो.
आणि अर्थातच एवढी सगळी माहिती आपल्याला मिळाल्यानंतर 30%हून अधिक उत्पन्नात वाढ झालेली दिसून येते.
आणि हे जे तंत्रज्ञान आपण आता विकसित केलं, हे ऊसासाठी विकसित केलेलं आहे. ऊसाच्या शेतकऱ्यांना याचा विशेष लाभ आहे, पण इतरही पिकांमध्ये तुम्हाला याचा वापर सहज करता येतो.
आणि साठवणीही निर्यातक्षम असते. आणि त्याचमुळे फक्त बाजारभावच चांगला मिळत नाही, तर होणारा खर्चही 25 ते 30% कमी होतो.
त्यामुळे ही टेक्नॉलॉजी ही अतिशय आता सोपी झालेली आहे. शेतकऱ्याला समजते अशा भाषेमध्ये कृषक या ॲप्लिकेशनच्या द्वारे आपण ही सर्व शेतकऱ्यांपर्यंत माहिती पोहोचवत आहोत.
आणि शेतकरी मित्रांनो, या AI तंत्रज्ञानावर आधारित तंत्रज्ञानाचा वापर आपल्या शेतीमध्ये करायचा असेल तर खर्च किती?
याला संपूर्ण तंत्रज्ञान सपोर्ट जे आहे ते मायक्रोसॉफ्टचा आपल्याला मिळालेला आहे.
फक्त 100 रुपये प्रति एकर एवढाच आहे.
त्यानंतर ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी याचे AI algorithm develop करून देते आहे.
या सोयीचा लाभ घेण्यासाठी आजच नाव नोंदणी करा.
मॅपमायक्रॉपसारखी कंपनी असेल, त्यानंतर IoT सेन्सरसारख्या कंपनीज असतील, त्यानंतर आपली ॲग्रीपॅलेटसारखी कंपनी असेल, अशा वेगवेगळे पार्टनर्स आणि जगातल्या मोठमोठ्या कंपन्या ज्या आहेत या क्षेत्रात AI टेक्नॉलॉजीमध्ये काम करतात, हे याचे पार्टनर्स आहेत.
अधिक माहितीसाठी संपर्क कृषी विज्ञान केंद्र बारामती, मोबाईल 930245646.
त्यामुळे या तंत्रज्ञानाचा फायदा सर्वसामान्य अल्पभूधारक शेतकऱ्याला सुद्धा आहे आणि जास्त ज्या त्यामध्ये ज्या मोठ्या प्रमाणात जी शेती करतात अधिक भूधारक शेतकऱ्यांना सुद्धा याचा फायदा मिळू शकतो. यातनं उत्पन्न हे 100% वाढणार आहे. बदलत्या वातावरणानुसार आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आपल्याला आता करणं गरजेचं आहे आणि त्यातनंच आपल्या शेतीचा विकास होऊ शकतो.
जिथं ही काळी आई धोका आहे,
त्यामुळे नक्कीच
संपर्क कसा करायचा ते?
तिथं शेतकऱ्यांना मोठ्या आव्हानांना सामोरं जावं
आपण आमच्याशी संपर्क करू शकतात. आमचा
कसं कसा?
लागतं.
संपर्क क्रमांक आहे 951 951 5592 किंवा तुम्ही KVK Baramati या ठिकाणी येऊन, कृषि विज्ञान केंद्र बारामती या ठिकाणी येऊन आपला सहभाग आणि माहिती घेऊ शकतात.
पिकांना लागणारे पोषक तत्वही कमी होत चालली, त्यामुळं पिकं कमकुवत होत चालली. यावर उपाय म्हणून artificial intelligence म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून आपण जमिनीचे
AI technology बसवलेली आहे आपण ऊसामध्ये. तर याच्यामध्ये कसं आहे, वरती ऑटोमॅटिक वेदर स्टेशन आहे. याच्यामुळे आपल्याला आपल्या पिकातलं हवामान, तापमान, पर्जन्यमान, आर्द्रता ह्या गोष्टी कळतात. त्यानंतर खाली हे जे सेन्सर आहेत, हे सेन्सर आपण सॉईलमध्ये सोडलेले आहेत. याच्यामध्ये आपल्याला pH, सॉईलचा EC, परत सॉईलची मॉइश्चर लेवल किती, एक 7 सेंटीमीटरला सेन्सर आहे, एक 12 सेंटीमीटरला सेन्सर आहे. मग याच्यामध्ये आपल्याला कसं कळतं की 7 सेंटीमीटरला जो सेन्सर आहे तो रूट झोन कव्हर करतो, जे आपले मुळं असतात. मग तिथं पाण्याची गरज किती, ओलावा किती, मॉइश्चर किती, ह्या गोष्टी आपल्याला कळतात. आणि 12 सेंटीमीटर म्हणजे जवळपास 1 फुटापेक्षा जास्तचा एरिया आला. जे आपली ग्राउंड वॉटर लेवल असते, जमिनीची लेवल, ती आपल्याला कळते. मग तिथं पाणी किती, पावसाळ्यात पाणी वाढलंय का, उन्हाळ्यात कमी झालंय का, ह्या गोष्टी कळतात. मग हा सगळा पूर्ण माहिती आपली सॅटेलाईटद्वारे सिस्टीमला जाते. ॲझुर डाटाबेस मॅनेजमेंट सिस्टम आहे मायक्रोसॉफ्टची, त्याला जाते. तिथून शेतकऱ्यांना दर 3 दिवसाला रिअल टाईम डाटा येतो. मग त्यामध्ये आपल्याला दाखवले जाते की आज पाण्याची गरज आहे का नाही, कोणत्या प्लॉटला आपल्याला इरिगेशनची गरज आहे, कुठं आपल्याला नायट्रोजनची डिफिशियन्सी आणि कुठं आपल्याला फवारणी करायची गरज आहे, कुठं कुठं रोग येण्याची शक्यता आहे, हे आपल्याला आधीच कळतं. म्हणजे थोडक्यात फोरकास्टिंग आपल्याला येते, वेदर फोरकास्टिंग, डिसीज फोरकास्टिंग, आणि त्यानुसार आपण आपल्या शेतीचं मॅनेजमेंट करू शकतो. मग याच्यामध्ये आपण एक 30 ते 40% आपण खताचा खर्च वाचवतो आणि 40 ते 50% आपण आपलं पाण्याची बचत करतो. एक सेन्सर जवळपास 2.5 एकर एरिया कव्हर करतो.